नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आलो आपण घाटंजी येथे गजानन महाराजच्या मंदिरामध्ये. मित्रांनो, हे बघा, गेट आहे गजानन महाराजचं मंदिराचं, गंगनाथ बोती. मित्रांनो, आता घेऊया महाराजांचं दर्शन. मित्रांनो, चला जाऊया आतमध्ये. मित्रांनो, आता महाराजाचं घेतलं दर्शन. चला, आता तुम्हाला दाखवतो सेलिब्रेशन हॉल. मित्रांनो, हे बघा, हे हॉल बघा कसं आहे मित्रांनो. फेटा बघा, महाराजांचा फेटाचं चित्र दिलेलं आहे मित्रांनो, बनवलेलं आहे. हे आहे सेलिब्रेशन हॉल. लग्न पिग्न होतात मित्रांनो इथे. मित्रांनो, चला दाखवतो तुम्हाला आतमधून. गेट लावून आहे, पण गेटच्या बाहेरून दाखवतो मित्रांनो हॉल तुम्हाला. हे बघा मित्रांनो, कुलूप लावून आहे सध्या, उन्हाळ्यामध्ये चालू होते. हे बघा हॉल, हे हॉल आहे मित्रांनो. ते लग्न, पार्टी, बर्थडे सर्व होतात मित्रांनो. लग्नाचे कार्यक्रम घेतले जाते इथं, लग्न होतात. जागा बघा मित्रांनो, हे स्वयंपाक हॉल. हे बघा, हे महाराजांचा फोटो आणि हे शाळेतली मुलं. काय करताय रे मुलांनो? चिवडा पार्टी सुरू आहे मुलांची. सुट्टी झाली का तुमची? झाली का? टायमिंग काय असते रे महाराजांचं जेवणाचं?
येणार आता.
9:30, 9:30 ते 12, 9:30 ते 12 असते मित्रांनो. आता टायमिंग झालेला आहे, 1 वाजला मित्रांनो. प्रसाद काही भेटला नाही आम्हाला. हे बघा मित्रांनो, हे आहे छोटंसं गार्डन. आता गार्डनचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा, मुरमाचे ढिगं टाकलेलं आहे इथं. मग नंतर झाडं गिडं लावतात.
हे आहे पाण्याची व्यवस्था भक्तांसाठी मित्रांनो. हे बघा, हे आहे पाण्याचे ठिकाण. स्वच्छता राखा, एकदम छान पाणी असते मित्रांनो, फिल्टर केलेला. महाराजांचं पूर्ण परिसर हे बघा, आता काम चालू आहे मित्रांनो.